मित्रांनो सर्वच पालकांचा मुलांविषयी समस्या आहे कारण वय वर्ष तेरा ते एकोणीस या वयोगटाबद्दल आपण आज बोलणार आहोत कारण ही आज प्रत्येक भारतीय कुटुंबातील म्हणजे पालकांची समस्या झालेली आहे कारण या वयोगटातील मुलं जे असतात तर त्यांच्यामध्ये सडनली बदल होतो मानसशास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्या असं लक्षात येतं की कि ही किशोरवयीन अवस्था या अवस्थेला आपण म्हणतो आणि या अवस्थेतील मुलं जे आहेत ते जास्त चिडचिडेपणा का करतात एकंदरीत ते पालकाशी जे आहेत तिथंही पालकाचं न ऐकता स्वतःचं एक, एक वेगळं अस्तित्व त्यांचं निर्माण होतं तर यामागची नेमकी काय कारणं आहेत तर ते आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया आम्ही दोघंही संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा आणि फेसबुकच्या पेजला आपल्या फॉलो करायला विसरू नका काय होतं की साधारणतः या वयामधील मुलं जे असतात तर ते स्वतःला स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी किंवा नि मी नेमकं कोण आहे तर ते तो जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि या परिस्थिती म्हणजे पहिले जे, जे मुद्दे होते कारण या या परिस्थितीमध्ये शारीरिक वाढ जी आहे मुलांची तर ती चांगली होते मग शारीरिक वाढ होत असताना शरीरामध्ये जे हार्मोन बदल तो घडून येतो तर त्या माध्यमातून त्याला स्वतःच्या चेहऱ्याकडं बघणं आणि ह्या गोष्टी आहेत तर त्यामुळं मग त्याच्यामध्ये त्याचा चिडचिडपणा होतो सोबतच त्याचा मानसिक बदल पण होतो या सगळ्या बदलामध्ये आता एक नवीन पण असं व्यसन लागलेलं आहे ज्याला आपण डिजिटल व्यसन म्हणूया या डिजिटल वेसनमध्ये स्क्रीनिंग टाईम जो आहे मुलांचा तर तो तोही वाढलेला आहे आणि ह्या वाढलेला स्क्रीनिंगचा जो टायमिंग आहे तर याला आपण काय पर्याय देऊ शकतो तर याला पर्याय देत असताना आपला त्याचा जो चिडचिडपणा होतो तो तर पालकांनी त्याच्यावर असा रबर स्टॅम्पसारखा शिक्का कुठं करता नये म्हणजे त्याच्याशी आपला संवाद जो आहे घरच्या आपल्या पाल्यांशी तो कमी झालेला आहे तर हा संवाद आपला वाढणं कुठंतरी गरजेचं आहे आपणही घरामध्ये आता सगळेच जण हँडसेट वापरतात तर त्यावेळेला आपण हा वेळ कमी करणं गरजेचं आहे आणि मग एकंदरीत या सर्व्या परिस्थितीला जर आपल्याला हँडल करायचं असेल कारण या परिस्थितीमध्ये त्याचे मित्र पण वाढलेले असतात आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये जर आपण त्याला समजून घेतलं नाही तर तो त्याला वाईट व्यसनं देखील लागू शकतात आणि इतर हॉर्मोनल चेंजेस असल्यामुळं शारीरिक बदल असल्यामुळं मानसिक बदल असल्यामुळं त्या त्या मुलांना आपल्याला पाल्याला त्याच्याशी संवाद साधून त्याचं ऐकून घेऊन म्हणजे आपणही कधी कधी पाहतो आपण की आपणही स्वतः चिडचिड करतो घरचे सगळे चिडचिड करत असतात तर यापासून त्याला असं वाटतं की आपल्याला हे समजून घेत नाही तर यांना आपण या वयातील म्हणजे जे मुलं आहेत तर त्यांच्याशी आपण संवाद साधला पाहिजे आणि निश्चितपणे त्याच्यासोबत आपण मित्रासारखं जसं आपण एखाद्या आपल्या मित्राला बोलतो तर त्यासारखा संवाद आपण त्याच्यासोबत साधला पाहिजे बरोबर ठरा थांबा एक मी आता हे तुम्हाला देतो माईक सरांनी चांगलं विस्तृतपणे आपल्याला सांगितलेलं आहे की जे तेरा ते एकोणीस वर्षाचे वयाचे जे मुलं असतात त्यांना आपण टीनेजर्स असे म्हणतो ते टीनेजर्सचे मुलं आहे ते आता आपण बा पाहता खूप आक्रमक झालेले आहेत आत कारण की आपण घरातसुद्धा आई आणि वडिलां थोडंसंसुद्धा त्यांना काही टोकं म्हणजे काही बोलायचा जर प्रयत्न केला तर ते, ते मुलगे एकदम ॲक एक ॲग्रेसिव्ह होत आहेत याला महत्त्वाचे कारण जे आहे मित्रांनो ते म्हणजे आहे हे डिजिटल ॲडिक्शन डिजिटल डिजिटलायझेशनमध्ये मुलं मोबाईलमध्ये एवढे नि गुफून जातात की त्यांना तुम्ही जर म्हटलं चला बाबा जेवायची वेळ झाली जेवायला चला तर मुलं एकदम ॲग्रेसिव्ह होत आहेत याला भरपूर कारणं आहेत पण याच्यात महत्त्वाचे कारण असं आहे की या एक तेरा ते एकोणीस वर्षांच्या वयामध्ये मुलाचा जो आपल्या मेंदूचा जो विकास असते जो नि म्हणजे आपल्या निर्णय घ्यायची क्षमता वगैरे जे असते त्याचा विकास पूर्ण झालेला नसतो मेंदूचा त्यामुळे मुलं योग्य निर्णय घेऊ शकत नाही वेळेवर आणि त्यामुळे ते चिडचिड करतात दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे याच्यामध्ये पुरेशी झोप नाही होत मुलांची आता जवळपास आपल्या आसपासच्या तुम्ही शाळांचा विचार करा सर्व की या सर्व शाळा सकाळी सात ते साडेसात ते आठच्या टाईममध्ये आहेत तर याच्यामध्ये काय होतं की मुलं आपल्या घरी सारा साधारण आपल्या इथं झोपायचा वेळ जो आहे रात्री अकराचा आहे प्रत्येकाचा तो म्हणजे ग्रामीण भागात असो की शहरी भागामध्ये जेवणं वगैरे करून टी व्ही मोबाईल बघत बघत तर कधी अकराचे बारा होतात त्याच्यामुळे अकरा वाजेपर्यंत मुलं झोपतच नाहीत त्यानंतर सकाळची शाळा असल्यामुळे सातची त्या मुलांना सकाळी साडेपाच नाही तर सहा वाजताच उठावं लागते याच्यामध्ये ते धावपाळीमध्ये त्यांची पुरेशी झोप होत नाही या पुरेशी न झोप झाल्यामुळे त्यांचे हॉर्मोन्स बदल होतात आणि चिडचिडपणा जास्त अतिरेक होतो त्या तिसरी गोष्ट जी आहे की ते परीक्षेचा आणि शाळेचा वाढलेला दबाव जी स्पर्धा झालेली आहे आता एज्युकेशनची त्याच्या स्पर्धा एवढी खतरनाक झालेली आहे की डायरेक्ट मार्क मुलांना जे नव्वदच्या वर जर असला तरच त्याचे पॅरेंट्स खुश होतात जर त्या मुलांना जर तर सत्तर आणि पंच्याहत्तर ऐंशी टक्के जरी मार्क मिळाले तरी त्याचे पॅरेंट्स म्हणतात की अरे हा तू काही कामाचा नाही तू काय अभ्यास करत नाही काही नाही काहीच नाही तर दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये समजा मुलगा सकाळी आठ वाजता शाळेमध्ये गेला तर तो, तो राहते दुपारी दोन वाजेपर्यंत शाळेमध्ये लगेच शाळेतून तो घरी आला की लगेच त्याला ट्युशन लाहो ट्यूशन झाल्यानंतर त्याला काही अभ्याकसता क्लास राहते आता तर काही फॅट एवढं खतरनाक झालेलं आहे मित्रांनो की पाचव्याच्या वर्गापासून आपल्या दिग्रजसारख्या ठिकाणी जेईचे क्लास चालू चालू झालेले आहेत जईचे आणि नीटचे पाचव्याच वर्गाच्या मुलांना आत म्हणजे असे त्यांचे खेदाजीबाब एवढी आहे की त्या पाचव्या वर्गाच्या मुलाला कोणतीच कमसेट क्लिअर झालेली नसते परंतु पाचव्या वर्गापासूनच जेई ट्र ट्रिपल नीट ट्रिपलईच्या नावाखाली आज क्लासेस झालेले आहेत ज्यांचा भरपूर दबाव त्यांच्यावर मानसिक दबाव झालेला आहे याच्यामुळं मुलं खूप चिडचिड करत आहेत त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खेळाचा अभाव मित्रांनो आज आपण बघा शाळेचा तुम्ही घरी जाऊन टाईमटेबल टेबल का मुलांचा बरेच पालक मुलांचा टाईम टेबल काय शाळा ते सुद्धा बघत नाहीत स सुरुवात जे प्रेड चालू होऊन जाते सकाळी त्यांचा आठ वाजतापासून तर दोन वाजेपर्यंत कंटिन्यू इंग्रजी मराठी विज्ञान गणित हे कंटिन्यू प्रेड राहतात पण मित्रांनो सातच्या साती दिवस एकसुद्धा प्रेड यांचा स्पोर्टचा राहत नाही आणि या स्पोर्टच्या राहण्यामुळं काय झालेलं आहे की आता जवळपास ग्राउंड नॉमिनेशन झाल्याच्या मार्गावर आहेत त्याच्यानंतर प्रत्येक एकल कुटुंब पद्धत झालेली आहे प्रत्येकाच्या घरी एक एक दोन दोनच मुलं आहेत आणि आप अशी कंडिशन झाली की आपला मुलगा आपण शेजारच्या घरीसुद्धा जाऊ देत नाही खेळायला खेळायला जातो म्हटलं मुलांना आप आपण नाही नाही खेळू नको म्हणते घरात बस म्हणते याच्यामुळं काय होतं की मुलांचे जे बॉडीचा विकास जो व्हायला पाहिजे खेळाने स्पोर्टने तो विकास काही परिपूर्ण होत नाही आहे त्याच्यामुळे या हॉर्मोन्समुळं त्यांची चिडचिडपणा खूप वाढत आहे तुम्ही मुलांना बिंदाच बाहेर जाऊ द्या मुलांना खेळू मोबाईल देऊ नका त्यांना मला तुम्ही बाहेर जाऊन खेळा सरळ सरळ आणा एक हजार रुपयाचा रॅकेट आणा याचा आपल्या बॅडमि बॅडमिंटनचं आणि ते फुलं आणा बॅडमिंटन तर कीट आणा आणि त्या मुलांना दोन मुलं त्यांना तो मित्र जमा कर आणि संध्याकाळी एक घंटा खेळत बघ दरवाजासमोर त्याला काही मोठं ग्राउंड लागत नाही काही नाही काहीच नाही छोट्या छोट्या पद्धतीने बी त्या मुलांचा व्यायाम होतो आणि याच्यामुळं आहे ते जे चिडचिडेपणा चीड़ जे वा वाढत आहे मोबाईलचे अट्रॅक्शन डिजिटल डिजिटल अॅटॅ ॲडिक्शन तर तेसुद्धा कमी होईल सांगा सारखे तर निश्चितपणे खरोखरच आपल्याला जसं सरांनीही सांगितलं की मुलं चिडचिडे का होत आहेत याचं आपण कारण शोधा आणि कारण काही जास्त मोठं नाही त्याला आपल्याला जे जुन्या काळात जे आपल्याला आपल्या आजी आजोबा गोष्टी सांगायचे आणि जुने जे आपले खेळ होते मित्रांनो आपण डाबडुबली खेळलेलो आहे नदीत एक एक दोन दोन तास पोहलेलो आहे सर आपल्या मा आपल्याला बरेचदा नदीवर आलेलं आहे पाहायला कुठं गेलं ते मग ह्या घरीने कुठं गेला सर ह्या गोष्टी ह्या नैसर्गिक जीवन निसर्ग त्याला त्याचा आनंद घेऊ द्या कुठलंही दडपण देऊ नका कारण जगामध्ये दहावी फेल झालेले तीन प्राईम मिनिस्टर झालेले आहेत सर मग ह्या सगळ्या गोष्टीचा इतिहास आपण जाणून आहो आणि विकास हा प्रत्येकाचा प्रत्येक स्टेपला होत असतो बऱ्याच मुलांचा विकास दहावी बारावीनंतर होतो याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रातील म्हणजे भारत आंधळे आहे सर भारत आंधळे हे दोन तीनदा यू यू पी एस सी फेल झाल्यामुळं गावातले लोक त्याला चिडवायचे की परंतु प्रत्येकानं आपलं सायकोलॉजी प्रत्येकाची वेगळी आहे पाचवीटं सारखी नाही तसे आपल्या मुलांना आपण समजून घ्या आणि काही बॉदरेशन त्यांना देऊ नका आपल्याला तर पन्नास पंचावन्न टक्केच मार्क होते बारावीला आणि आपण काय अपेक्षा घ्या का। आणि त्यांच्यावर अतिरिक्त ताण देऊ नका आपण पाहतो की थोड़ा कमी जास्त झालं की मग नैराश्य त्यांच्या मनामध्ये येतं झोप कमी होणं मग त्यांची तुलना दुसऱ्यासोबत काहीच करू नका कारण सर आताच आता उदाहरण आहे आताच म्हणजे आता, आता जे नीटची जी एक्झाम झाली एक्झाम मध्ये रिझल्ट कमी आल्यामुळे डायरेक्ट आत्महत्या केली मुलांनी दोन दोन अटेंट मध्ये त्यांना म्हणजे एवढा वॉब्रेशन झालेला आहे समाजाचं बरोबर आहे आणि अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत कुटुंबाच्या की बा ते मुलं नकार निगेटिव्ह चालले दारेक जातात आणि या ठिकाणी मला तर वाटते सर की मुलांनी पण मला हेच केलं पाहिजे असं काही नाही आहे विकास हा प्रत्येकाचा होतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आजकाल आपण पाहतो की जर कोचिंग क्लासेस जरी आपण चांगले घेतले तरी देखील आपण कमाई करू शकतो प्रत्येक क्षेत्र हे आपापल्या याच्यात आहे जसं पंक्चरवाला महत्त्वाचा आहे मसालेवाला महत्वाचा किराणा या सगळ्या गोष्टी दुसरी गोष्ट भाग्यश्री हॉटेलवाल्याचा व्हिडिओ मटणाचा तो भाग्यश्री हॉटेलवाल्याने त्या हॉटेलच्या भरवश्यावर त्याची सायकलची सुद्धा सोय नव्हती त्याने पन्नास लाखाची फॉर्च्युनर गाडी ला घेतली अर्ध्या तासाला तीस हजार कमावतो होता हॉटेल भाग्यश्री ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो असं आनंदी राह क्षेत्र असं नाही की तुम्ही पैसे कमवू शकत नाही फक्त आपल्याला कष्ट करावं लागतील इमानदारी करावी लागेल आणि मुलांना दडपण अजिबात कमी द्या आणि भरपूर क्षेत्र आहे जिम्यामध्ये भरपूर करायसारखं काय आहे त्याच्यामुळे मुलांना जास्त अपेक्षा करू नका बरोबर आहे कारण बरोबर आहे वाला डॉक्टर असेल तोही डॉक्टर ट्युशनला टाकतो मध्ये चांगलं करिअर आहे इतरही करिअर आहे मुलांना टेन्शन देऊ नका त्यांचं लाईफ त्यांच्या पद्धतीने जगू द्या धन्यवाद थँक्स